त्यांनी सर्वप्रथम या महाराष्ट्रातल्या मराठी शाळांच्या जी दुरावस्था आहे त्याच्यावर काम केलं पाहिजे राज्या का या राज्याची राजभाषा मातृभाषा शासकीय भाषा तिला कसा बळ मिळेल आणि त्यातून या महाराष्ट्राचा मराठी माणूस या मराठी मातीत सन्मानानं कसा जगू शकेल तो अडाणी लोढा यांचा गुलाम म्हणून राहणार नाही याची ना काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे यावर त्यांनी काम केलं पाहिजे यावर त्यांनी काही ते स्टार्टअप ब्रिटअप केलं पाहिजे हिंदी हा विषय महाराष्ट्रासाठी तेवढा गांभीर्याने घ्यायची गरज नाही महाराष्ट्राला हिंदी येतच मुंबईला हिंदी येतच जर मुंबईचं आणि हिंदीचं वैर असतं महाराष्ट्राचं आणि हिंदीचं वैर असतं तर या मुंबईमध्ये हिंदी सिनेसृष्टी हिंदी संगीत हिंदी साहित्य हिंदी शाळा याला इतक्या मोठ्या प्रमाणात प्राधान्य मिळू शकलं नसतं मुंबई असेल नागपूर असेल संभाजीनगर असेल अन्य काही शहरं असेल तिथे हिंदी वृत्तपत्र निघतात मुंबईमध्ये नवभारत टाईम्स हा सगळ्यात जुनं वृत्तपत्र आहे इतर सुद्धा वृत्तपत्र निघत आहेत त्याच्यामुळे इथे हिंदी सक्तीचं करण्याचं कारण काय कोणासाठी करताय आपण इथे तुम्ही कोणाचे रेशनिंग कार्ड वाढवताय आणि ज्या हिंदीसाठी आपला एवढा देवेंद्र फडणवीस यांचा आटापिटा सुरू आहे त्या उत्तर प्रदेशमध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये साधारण पाच हजार शाळा बंद पडल्यात म्हणजे हिंदी भाषिक शाळा बंद पडल्या हजारो शाळांमध्ये हिंदी शिकवायला शिक्षक नाही एका उत्तर प्रदेशची परिस्थिती हिंदी शिकवायला शिक्षक नाही शिक्षकांशिवाय शाळा भरल्या जात आहेत योगींच्या उत्तर प्रदेशामध्ये मग लखनौ असेल वाराणसी असेल आजमगड असेल अनेक ठिकाणी हे, हे रेकॉर्डवरती आलं आहे हे उत्तर प्रदेशच्या वृत्तपत्रात पहिल्या पानावर छापून येत आहे की हिंदी भाषिक या पट्ट्यामध्ये हिंदी मातृभाषा असलेल्या लोकांच्या शाळा सुद्धा अत्यंत वाईट अवस्थेत आहे आधी त्याच्यावर काम केलं पाहिजे नरेंद्र मोदींनी जी काही त्रिसूत्री वगैरे काढली आहे ना अमित शहानी आधी उत्तर प्रदेश राजस्थान बिहार मध्य प्रदेश त्याची हिंदी भाषिक ज्याला काऊ बेल्ट म्हणतात तिथे हिंदी शाळांवर हिंदी भाषेवर काम करणं आवश्यक आहे मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा संपन्न आहे आम्हाला हिंदी शाळेत शिकवावं लागलं नाही महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये हिंदी शिकवावं लागत नाही मराठी बरोबर इथे हिंदी आहेच शाळेमध्ये तुम्ही हिंदी शिकवायची गरज नाही हे स्पष्ट आणि सक्ती करण्याची गरज आहे आणि देवेंद्र फडणवीस हे कोणासाठी सक्ती करतायत त्यांचा उद्देश काय त्यांना मुंबई महाराष्ट्रामध्ये कोणाला वाढवायचं आहे त्यांनी मराठी माणसाचा विचार करावा त्यांनी मराठी भाषेचा विचार करावा मराठी शाळा अभिजात कराव्यात बरं का पण त्यांचं काहीतरी वेगळ्याच दिशेने सुरू आहे गुजरातमध्ये म्हणजे यांचं जे हेडक्वार्टर आहे भारतीय जनता पक्षाचं गुजरात किंवा एकनाथ शिंदेचं हेडक्वॉर्टर गुजरात तिथे हिंदी सक्तीची केली नाहीये महाशय आणि स्वतःला शिवसेना म्हणून तिथे मांडेला मांडे बसतायत ना आम्हीच खरी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांची प्रश्न देवेंद्र फडणवीसना व नरेंद्र मोदींना दाखवा हिंमत की गुजरातमध्ये हिंदी सक्तीची का केली नाही आणि मुंबई महाराष्ट्रावर आमच्या हिंदी का लादताय हे विचारण्याची हिंमत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बगल बच्चांमध्ये आहे का आहे का कसल्या बैठका घेत आहे काल म्हणे एक बैठक झाली अरे बैठका कसल्या घेत आहे हिंदीवर एक आदेश काळा आणि संबूट डाका विषय बैठका घेत सुटल्या आहेत वातावरण होत आहेत बैठका घेतात ही आज एक बैठक मग या नेत्याला भेटणार त्याच्याबरोबर बैठक हिंदीवर मग त्या चार नेत्यांना बोलणार त्याच्याबरोबर बैठक तुम्हाला काय दाखवायचं आहे महाराष्ट्रात मराठी भाषेची तुम्ही जास्त अवहेलना करता अशा बैठका घेऊन आतापर्यंत मराठी भाषेसाठी मराठी माणसासाठी एकतरी बैठक तुम्ही घेतलीत का देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे सांगा ना मला आतापर्यंत मराठी भाषा मराठी माणूस मराठी स्वाभिमान मराठीवरील एक तरी बैठक या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली असेल तर दाखवावं एकनाथ शिंदेनी बैठक घेतली असेल तर दाखवावं पण हिंदीसाठी बैठका सुरू आहेत चर्चा सुरू आहे गुप्त बैठका सुरू आहेत हा या त्या नेत्यांना बोलून बैठका सुरू आहेत राजकारण त्या मुंबई महानगरपालिकेचं इकडल्या हिंदी भाषिकांना चिथावताय तुम्ही काय करताय तुम्ही कोणासाठी करताय तुम्ही महाराष्ट्राच्या शत्रूसारखं वागू नका देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे तुम्ही शत्रूच आहात महाराष्ट्राचे साहित्य केल्यानंतर साहित्यिकांशी चर्चा, के चर्चा करण्याची गरज नाही किती साहित्यिक आले साथी पुढे काढून साहित्यिकांशी चर्चा करण्याचं कारण काय आहे हिंदी भाषे संदर्भात कोण साहित्यिक मला दहा नावं सांगा देवेंद्र फडणवीस यांना दहा साहित्यिकांची नावं माहिती आहेत का कोण साहित्यिक एकनाथ शिंदेना पाच साहित्यिक माहिती आहेत का साहित्यिकांना जर मराठी भाषेसंदर्भात एवढी चिंता असती तर जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा ती लादली जाते त्याच्यावरती साहित्यिक इतक्याला उठले असते जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार कुठे आहेत नाना पाटेकर कुठे प्रशांत आमले हा कुठेच माधुरी दीक्षित कुठेच आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या तुम्हाला खांद्यावर नाचायचे पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना साहित्यिकांचं आम्हाला सांगू नका फडणवीसजी आम्हाला माहिती आहेत हे सगळे नव्वद टक्के लोक हे जे लाभार्थी आणि पुरस्कार प्राप्त आहेत ते तुमचे लाचार आहेत नक्कीच नक्कीच या सगळ्यांची मुलं परदेशात शिकतायत परदेशात शिकून आलेले आहेत त्यांचा ना मराठी भाषेचा गंध आहे त्यांना ना हिंदीचा गंध आहे सगळे भारतीय जनता पक्षामध्ये असलेले सगळे प्रमुख नेते दिल्लीपासून या मुंबई महाराष्ट्रापर्यंत सगळे विदेशी शाळांमध्ये शिकतायत इंटरनॅशनल स्कूलला त्यांची नातूंड शिकतायत <coughs> मी अभिमानाने सांगू शकतो माझ्या मुली मराठी शाळेत शिकल्या पालिकेच्या अनुदानी विना अनुदानी मी सांगू शकतो मला अधिकार आहे बोलण्याचा आमची मुलं मराठी शाळेमध्ये शिकली आहेत आणि हट्टाना आम्ही टाकलेली आहे तुमची आहेत का किती जी, किती मंत्र्यांची मुलं आणि भाजपवाल्यांची मुलं यादी काढा त्याच्यामुळे मला हे बोलण्याचा अधिकार साहित्यिकांची मुलं इंग्लिश शिकतायत तुम्ही काय त्यांच्या बैठका घेत आहे जे तुम्ही साहित्यिक वगैरे म्हणताय ना त्यांची मुलं आणि नातवंड इंग्रजी शाळेमध्ये आहेत तो किंवा इंटरनॅशनल स्कूल आणि परदेशात आहेत आम्हाला शिकवू नका बैठका घ्यायची गरजच नाही हे बैठक असे गुराळ चाललाय ना हाच मराठीचा अपमान आहे तुम्ही मराठी भाषे संदर्भात कोणाशी बैठका घेत आहे मराठीवर आक्रमण करणाऱ्या संदर्भात तुम्ही कोणाशी बैठका आहे आणि का घेताय काय का गरज काय प्रकाश संजय आहेत

मैं ये नहीं कहूंगा कि किसको घुटने पे लाया है लेकिन एक देश का और राष्ट्र का अभिमान और स्वाभिमान और हिम्मत क्या होती है जिगर क्या होती है ये जरूर ईरान ने दिखाया है ईरान एक ऐसा राष्ट्र है जो हमेशा भारत देश से इमोशनली जुड़ा हुआ राष्ट्र है चाहे यूनो हो चाहे और अंतर्राष्ट्रीय मंच पर ईरान हमेशा हिंदुस्तान के साथ जब भी हिंदुस्तान संकट में आया तो हिंदुस्तान के साथ खड़ा रहा है ये भूलना नहीं चाहिए चाहे कश्मीर का इश्यू हो चाहे पाकिस्तान का हो ईरान हमारे साथ रहा है तो ईरान ने जो हिम्मत दिखाई है उससे कुछ हमको सीखना चाहिए हमारे देश के प्रधानमंत्री ने गृहमंत्री ने एक देश जो हमसे क्षेत्रफल में छोटा है लेकिन अमेरिका को नहीं डरा ट्रंप को नहीं डरा जराइल को नहीं डरा यूरोपियन राष्ट्र को नहीं डरा किसी को नहीं डरा और अपने स्वाभिमान के लिए लड़ता रहा लड़ेगा और जीतेगा यह आज का उनकी स्थिति है तो ऐसे देशों के साथ हम भी इमोशनली हमारा देश भी हमेशा जुड़ा हुआ है डेफिनेटली तो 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 लेनी चाहिए घुटने नहीं टेकने चाहिए ना जब पाकिस्तान के साथ हमारे आर्मी लड़ रही थी और जीतने के कगार पर थी जैसे हम टीवी पे देख रहे थे कराची इस्लामाबाद लाहौर ये सब चल रहा था जीतने के बाद तो पीछे क्यों हटे तो ईरान के नेताओं का जो जज्बा है वो काबिल तारीफ है तो, तो ये ये तो बहुत बड़ी बात है ना हमारे बारे में जब ट्रंप ने कहा तो हम चुप बैठे लेकिन ईरान चुप नहीं बैठा है यही एक राष्ट्र की आत्मा होती है जो तो जागती है और हमारे राष्ट्र के ऊपर हमला होता है तो हम चुप नहीं बैठेंगे ये विश्व को दिखाते हैं देखिये देवेंद्र फडणवीस और यहाँ जो अपने आप को शिवसेना मानने वाले डुप्लीकेट लोग हैं एक नाथ शिंदे जैसे उसने नरेंद्र मोदी जी को यह सवाल पूछना चाहिए जो हिंदी भाषा की जो हमारे स्कूलों में जबरदस्ती की जा रही है वो गुजरात में क्यों नहीं मुंबई और महाराष्ट्र को हिंदी सिखाने की जरूरत नहीं है यहाँ तो हिंदी का कारोबार चलता है मुंबई से लखनऊ से ज्यादा मुंबई में चलता है आपको मालूम होगा यहाँ सबसे बड़ी हिंदी फिल्म इंडस्ट्री यहाँ से शुरू होती है संगीत यहाँ से शुरू होता है हिंदी गाना यहाँ से शुरू होता है हिंदी के बड़े बड़े अखबार मुंबई से निकालते तो हमको हिंदी सिखाने की जरूरत नहीं है सख्ती करने की जरूरत नहीं है गुजरात में जाइए नरेंद्र मोदी और अमित शाह ने कहा है कि मैं गुजराती हूँ हिंदी नहीं हूँ यह अमित शाह की भाषा है मैं गुजराती हूँ हिंदी नहीं हूँ हम लोग नहीं कहेंगे हिंदी है वतन हमारा हिंदुस्तान हमारा ये कहने वाला ये महाराष्ट्र राष्ट्र के प्रति समर्पित है किसी भाषा के प्रति हमारी नफरत नहीं है हम हिंदी से प्यार करते हैं करते रहेंगे हम जब दिल्ली में जाते हैं मुंबई से बाहर जाते हैं तो पूरे व्यवहार हम हिंदी में करने की कोशिश करते हैं चाहे नॉर्थ हो या वेस्ट हो लेकिन दबाव की राजनीति आपकी जो है वोट की राजनीति चल रही है मुंबई महानगर पालिका चुनाव में आपको जो होट चाहिए इसलिए आप ये हिंदी भाषा का पॉलिटिक्स कर रहे गुजरात में करिए गुजरात में बघा अजित पवार जिंकले याला काय फार मोठं महत्व मानण्याचं कारण नाही सत्ता आहे पैसा आहे रात्रभर बँका उद्या ठेवल्या राज्याचे अर्थमंत्री पंधरा दिवस महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडून बारामतीत बसले धाक दहशत पैसा त्याचा वापर राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री असलेले गृहस्थ पंधरा वीस दिवस गावात जाऊन बसतात या सगळं काही आलं ना माळेगाव कारखान्याचं चेअरमन व्हायचं आहे उपमुख्यमंत्र्यांना काय आणि इथे शेतकऱ्यांच्या तोंडावर मारायला पैसा नाही आणि पाचशे कोटी रुपये घेऊन म्हणतात कारखान्यासाठी अशा प्रकारचे लोक या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये दे। आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून बसतात पाचशे कोटी रुपये तुम्ही कुठून आणणार आहात आपल्या खिशातले आहात आणणार आहात की नरेंद्र मोदींच्या खिशातले घेऊन हो येणार तेवढं कळवा